लहांग उपवास, संयम क्षमा, ऐदी आळशी. खालीलपैकी कोणती सूक्त दोन वृत्तांना मिळतात? तर उपजाती. निशिगंध तर जोग निशिगंध, निशा जोगाची, पक्ष्यांचे ठसे सुधीर मोघे. पितृता दूर ही वस्तुशालापैकी कशा संबंधित? ताजमहल. पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारतात व्यापार करणारी कोणती? डच. स्वदेशी बांधव समिती हेड कोण होते? अविशीन कुमार दत्त. तेंदुल तत्तू म्हणजे टेराकोटा, तेंदुल तत्तू म्हणजे टेराकोटा. सौकर्य म्हणजे सुलभता, सौकार्य म्हणजे सुलभता. बायनरी कोड डेसिमलमध्ये खाली बिट्स असतात, 4 बिट्स असतात. महाराजा सुरतेवर स्वारी कधी केली? तर 1966 ते 1670. बलिष्ठ बलिष्ठ दुर्दैवी, मातृश्री मातृश्री आणि साप्ताहिक शुद्ध शब्द. वर्तुळाच्या सर्वात मोठी जीवेला काय म्हणतात? तर व्यास. मंगळवार शनिवार तर चैत्र श्रावण, चैत्र श्रावण. फरकत घेणे म्हणजे वेगळे होणे, फरकत घेणे म्हणजे वेगळे होणे. शून्य बहुपदाची कोटी किती असते? तर निश्चित सांगता येत नाही. प्रत्येक रेषाखंडात किती मध्यबिंदू असतात? तर एकच, <coughs> इथं दाखवलेलं आहे. वर्गीकृत वारंवारता सरणीतील संचित वारंवारतेचा उपयोग मध्यांक असतो. मुक्त असणे, एकाधिकार असणे, नामनिराळा होणे, हात झटकणे. या आपले दिलेले काही बघून घ्या, वाचता येईल काय. सिनेमाचे किती पृथ्वीचा विषुववृत्तीय आकार फुगीर असतो. पिंडी पिंडी भिन्न मते, तुंडे तुंडे सरस्वती. 10 कोटीवर 8 शून्य असतात. वितळतार ही डॅश द्रवणांक असलेल्या संमिश्राचे बनलेले असते तर कमी. मध्ये मातीमध्ये आर्द्रतेचे प्रमाण नायट्रोजन फॉस्फरस हे 2 4 2 1, नायट्रोजन फॉस्फरस आणि आर्थिक मंदीच्या काळात उद्भवणारी बेकारी कोणती? चक्रीय. केस हे कोणत्या पदार्थापासून मेळ बनलेले असतात? कॅरोटीन. चौरस व समोर चौकोन या चौरस समांतर असतात लंबदुभाजक. कुर्ग या प्रदेशात कोणती काबीज केला जातो? तर विल्यम बेंटिंक. कुर्ग हा प्रदेश कोणी काबीज केला? तर William Bentinck. Unity of the state Sardar Patel कुठे आहे? तर केवडिया, गुजरात. निरळ म्हणजे श्रीरामफळ, विभूती म्हणजे भास. सिक्कीम या स्टेट कोणत्या देशाची सीमा लागलेली आहे? बांगलादेशची. सिक्कीमला बांगलादेश. एक पास्कल म्हणजे किती मीटर? एक पास्कल म्हणजे मीटर सेकंडचा वर्ग. प्रत्येक आई वडील आपल्या मुलांचे आखाडे बांधतात. अरे वेड्या सोनचाफ्या, काय तुझे हे रूप चेतनोक्ती आला. न्यायाधीश बदली व नियुक्ती करण्याचे कॉलेजन म्हणतात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? कन्हेर लेणीला. कोणत्या नदीकाठी आहे? कन्हेर लेणी. RTI Lok Sabha अधिवेशन 2010चे फर्स्ट स्टेट.